चिकन, ये है चिकन. हा देते इकडं मॅडम. चला, स्वयंपाकाला लागायचं. टोमॅटो वगैरे कापून ठेवलं. इथं हे पण ठेवलंय, काय, अद्रक लसूण पेस्ट. आता मी कांदा कापून घेते. हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता आलो आहे आम्ही. रुपालीचा मेकअप तुम्ही बघितला असेल, छान वाटतंय. मस्त तयार केली होती तिने आणि लवकरच मेकअपवाली आली होती असं ती सांगत होती. आणि छान मेकअप केला, पण साडी चेंज करून टाकली, कारण प्रांजल, प्रिशा, प्रांजल म्हणत होती की मम्मा आमच्यासारखीच पिंक कलरचं घालतो, तर त्याच्यामुळे तिने चेंज केलं साडी, पण छान दिसत होता. पहिल्यांदाच मेकअप केला. आणि कधीतरी ना माणसाने वेळात वेळ काढून आपल्या पण हौशी पूर्ण करायला पाहिजेत, बरोबर ना? कारण कधीच मी तर माझ्या लग्नातसुद्धा मेकअपवाली लावली नव्हती आणि रुपालीनी पण नव्हती, आणि आत्ता पहिल्यांदा तिने पण हा असा मेकअप केला, तर छान होता मेकअप वगैरे. तर आता लागलेलो आहे आम्ही कामाला. तर बिर्याणी करायची होती आणि जेव्हापासून मार्गशीर्ष महिना संपला आहे तेव्हापासून आम्ही काय बिर्याणी बनवली नव्हती, ना इकडं ना तिकडं. तर त्याच्यामुळं मग बिर्याणी बनवायचं ठरलं. आणि शनिवार होता छानपैकी, मग आमच्याकडे बिर्याणीचा बेत असतो. कोणाचा पण बड्डे असू दे, काही असू दे, <laughs> बिर्याणी आमच्याकडं ठरलेली असते. कोणता पण कोणाचा पण बड्डे असला तरी पण. तर जर तो उपवासाच्या दिवशी आणि सोमवार वगैरे आम्ही खात नाही, सोमवारच्या दिवशी जर असेल तर मग त्या दिवशी काहीतरी व्हेज करतात, नाही तर मग बिर्याणीच असते. तर आता आम्ही लागलो आहे कामाला. तर गप्पा चालल्या होत्या आमच्या मारून. आणि इथं खूप दिवसाने आले मी, इकडं खूप दिवसाने आले, खूप म्हणजे दिवाळीच्या अगोदर पण नव्हते आले मी, तर त्या खूप दिवस झाले आलेच नव्हते. त्याच्यामुळं मग आमच्या गप्पा वगैरे मारायच्या चालू होत्या. आणि आता माझ्या जावयाने आल्या आल्या मला कामाला लावले. <laughs> तर आल्या आल्या कामाला लावले. मॅडमनी मस्तपैकी मेकअप करून बसली. आणि आता
देवा, काय झालं हे? टमाटर आमचा सगळा सांडला बघा.
तर आम्ही दोघीजणी तिचं काहीतरी काम चाललं होतं आणि माझं इकडं किचनवरती काहीतरी करत होतं. आणि त्याच्या नादामध्ये जो चिरलेला टमाटा होता तो सगळं खाली पडला. आणि मॅडमने सगळं करून ठेवलं होतं, फक्त कांदा चिरायचा बाकी होता. <laughs> कारण कांदा चिरला असता ते डोळ्यातून पाणी आलं असतं, मेकअप खराब झाला असता. मग माझ्यासाठी कांदा चिरायचा ठेवला होता तिने आणि म्हणली ताई कांदा वगैरे चिरायचा राहिला. मग माझा कांदा वगैरे चिरताना डोळ्यातून पाणी आलं. तर असं काय नाही की तिचा मेकअप केला म्हणून मला काम करायला लावले, असं नाही. कधी पण बड्डे वगैरे असेल, जर तिकडं असेल तर तिकडं जाऊन बिर्याणी वगैरे बनवायचं हे काम माझंच असतं. आणि ती इकडं आली तरी तिचं पण मी म्हणजे दोघी मिळून आम्ही स्वयंपाक करतो. मग इकडं असो नाही तर तिकडं असो, असं नाही काही तिने मेकअप केला म्हणून मला काय सांगते काम. तर आता ह्या ना व्हिडिओचं कमेंट येण्या अगोदरच मला हे माहिती आहे, कारण आता मी जे बोलते ना त्याच्यावरनं सगळेजण म्हणतील की तिने मेकअप केला म्हणून तू तिच्यावर जळती का? असं अजिबात नाही. असं विचारसुद्धा मनात आणू नका की मी तिच्यावर जळते, कारण तिचा आज मेकअप आहे, तिच्या मिस्टरांचा बड्डे आहे. पण काही दिवसानंतर माझा पण मेकअप होणार आहे त्याच पार्लरवालीकडनं, कारण ते एक प्रकारे प्रमोशनचा व्हिडिओ आहे त्याच्यामुळे. तर ते बोलले की आज तुमचा करते, म्हणजे तिचा मिस्टरांचा बड्डे आहे म्हणून तिचा करते. आणि तिनेच रुपालीने सांगितलं की ताईंचा पण बड्डे आहे, मग तिच्या त्यावेळेस तुम्ही त्यांचा करा मेकअप. तर असं आहे. तर त्या जेव्हा माझा मेकअप असेल ना तेव्हा पण, आणि हे खरंच हेवी मेकअप आहे ना, मला असं वाटतं की नको, कारण तो थर जो असतो चढलेला चेहऱ्यावरती, त्याच्यावरनं असं वाटतं की अरे काय हे किती थर लावला आहे, आपला चेहरा वगैरे खराब होऊन जायचा. आणि हेच मी तिला सांगत होते की मला असं वाटतं की मेकअप नको करून घ्यायला, कारण ते चेहऱ्यावरचा कधी कोणतं प्रोडक्ट वगैरे वापरतात, काय होतं आहे काय, तर त्याच्यामुळं असं वाटतं की नको मेकअप करायला. पण आता ठीक आहे, जाऊ दे, जीवनात येऊन एकदा तरी कधीतरी करावा मेकअप. आणि जर चांगला असेल तर मी परत परत पण करेन, आणि जर नाहीच आवडला तर मग नाहीच करणार, कारण तसं तर मेकअप आपल्या आपण सुद्धा साधा सिम्पलमध्ये छान दिसतो, आणि जास्त मेकअप केल्यानंतर ते ओव्हर वाटतं जास्त. आणि माझा तर ते ब्रायडल वगैरे करायचं म्हणते, मग काय माहिती, मला तर असं वाटतं की आत्ताच माझं डोक्यात ते रुपाली दिसायला तरी छान आहे, त्याच्यामुळं ते मेकअप तरी तिचा छान दिसतो आहे त्याच्यावरती. आता माझं कसं होईल हे मला डोक्यात माझे विचार चालू आहे की माझा कसा दिसेल मेकअप, आणि त्याच्यामुळं असं मला वाटतं की अरे मला नको करायला, पण आता ठीक आहे चला. तर आता परत थोडासा डबल वगैरे टोमॅटो आम्ही कापलेला आहे, आणि आता इथं आम्ही बिर्याणी वगैरे करायला चालू केलेली आहे. तर माझं असं होतं की लवकर आपलं, म्हणजे त्यांनी तर मला 7 वाजताच बोलवलं, पण इकडच्या पाण्याचा टाईम पण 7 वाजताच आहे, आणि पाण्याची कामं झाली पाहिजेत, कपडे धुणं, मला मुलांच्या शाळेचे कपडे वगैरे धुवायचे होते, तर ते कपडे धुवायचे होते. त्यानंतर भांडे वगैरे होते थोडेसे, आणि ही कामं जर झाली तर मग मला बरं वाटतं. मग तिकडं जाऊन तर काय, मग तिला सांगितलं मी 8 वाजेपर्यंत येईल मी, तर मग मला असं वाटत होतं की लवकर होईल आपलं, पण ते काही झालं नाही. आम्हाला जायला 8:30 वाजले, त्याच्यामुळं मग सगळं लेट लेट झालं. तिथं गेल्यानंतर पण थोड्याशा गप्पा वगैरे, इकडच्या तिकडच्या गप्पा, मेकअप कसा केला, कारण मी व्हिडिओमध्येच बघितलेला मेकअप, व्हिडिओ कॉल मला केला होता तिने तेव्हा बघितलेला, आणि त्यानंतर मग घरी गेल्यानंतर बघायचं होतं, मग तो व्हिडिओ वगैरे आणि थोड्याशा गप्पा वगैरे मारून झाल्यानंतर मग मी लागले होते कामाला. तोपर्यंत वाजले होते, हळूहळू हळूहळू आमचं चाललं होतं कामाचं. आणि त्यानंतर आता मी इथं करायला लागलेली आहे बिर्याणी. आज भरपूर दिवसानंतर बिर्याणी करते मी. आणि गप्पा मारेपर्यंत वेळ कधी निघून गेला काय कळलंच नाही.
10:30 10:15 वाजत आले होते, तरी पण आमचं काय झालंच नव्हतं. मग मी मग बिर्याणी वगैरे टाकूपर्यंत आम्हाला किती 10:30 वाजले बिर्याणी वगैरे होईपर्यंत. आणि मग मी करत होते बिर्याणी, मग ते उशीर होते म्हणून मग आईन ते म्हटले की केक आणा तोपर्यंत, मग लगेच आपण कापून घेऊ, कारण केक खालीच आहे दुकान, त्याच्यामुळे वेळ नाही लागणार आणायला. मग सगळे पोरं भाऊजींच्या मागं की मला यायचे, मला यायचे, मला यायचे म्हणून मग सगळे निघाले. आणि मग पोरींचा हट्ट की मम्मा तू पण चल म्हणून रुपालीला जावं लागलं त्यांच्याबरोबर केका वगैरे आणायला. नाही तर ती बोलत होती की नको, मी नाही येत, इथं तयारी वगैरे करू लागते ताईंना. तर ते रुपालीने मग भाजी वगैरे बनवली, थोडीशी भाजी होती तर भाजी बनवायची होती, रस्सा, तर तो रस्सा थोडासा बनवला आणि मी बिर्याणी. तर रस्सा भाजी वगैरे झालेला आहे आणि तोपर्यंत मग बिर्याणी वगैरे पण होत आलेली आहे. मग हे लोक खाली गेले होते केक वगैरे आणायला, सगळेजणं मुलांना घेऊन सगळेजणं गेले खाली, म्हणजे दोघंजणं. आणि त्यानंतर मग त्यांनी तिकडून जाऊन केक वगैरे आणूसर आपली इकडं बिर्याणी वगैरे होती तयार. मग इथं वरनं मी आता हे पुदिना वगैरे टाकून घेतलेला आहे आणि छानपैकी याला अजून एक वाफ द्यायची, मग तो छान बिर्याणी आपली रेडी होईल. आणि बिर्याणी वगैरे रेडी होईपर्यंत मग आपलं तोपर्यंत बड्डेची तयारी वगैरे इथं रुपाली करायला लागलेली आहे. ते केक वगैरे घेऊन आले छान आणि बड्डेची आता तयारी करायला लागलेली आहे.
त्या दिवशी पोरींचं उद्यापन.
हां.
त्या दिवशी
हां?
मूडच नव्हतं त्या दिवशी, नाही उद्यापन.
हां. किती वाजता केलं? रात्री?
9:30ला.
रात्री केलं.
मग काय ते, मग काय जेवायचं.
तर इथं चालला होता मुलांचा डान्स, यूट्यूबवरती गाणे वगैरे लावलेले, मुलांचा डान्स चालला होता. आणि आमची बड्डेची तयारी, माझी बिर्याणीची तयारी, हे सगळं चाललं होतं. आणि मुलं खूप खुश होते. प्रिशा, प्रांजल सगळे मस्तपैकी डान्स वगैरे करत होते, एन्जॉय करत होते. तर मी लिहिलं होतं की जाऊबाईंनी मला गेले गेले लावलं कामाला, तर असं नाही काय, पण ते जोक म्हणून मी बोलले. आणि तिकडे गेल्यानंतर मी पण करते, इकडं आल्यानंतर ती पण मला करू लागते, कारण सगळेजण जर बसून राहिले तर मग एकटीच्या जीवावर किती लोड पडेल, तर त्यासाठी. तर आता बड्डेचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.